आणि जे आईवडील असतील त्यांना दिसेल की त्यांच्या बालपणात त्यांनी काय काय केलंय आणि त्यांना बरं वाटेल की अरे ही सगळी मजा आपण आपल्या बालपणात केलंय. त्यामुळे हा सगळ्यांसाठी सिनेमा आहे.
की गावात घालवलेला प्रत्येक त्या वाऱ्याचा, पाण्याचा, सगळ्याचा आवाज, वास, सगळं हा सिनेमा आहे.
ही फिल्म फक्त पोरांची नाही आहे, तर थोरांमधल्या पोरांची पण आहे.
ही आत्ताच्या जनरेशनसाठी एक रिफ्लेक्शन असेल, जे आमच्या वयाचे आहेत त्यांच्यासाठी एक रिफ्लेक्शन असेल त्यांच्या सुट्ट्यांचं, त्यांच्या आठवणींचं.
उन्हाळ्याची सुट्टी आणि लहानपणीच्या मैत्रीची आठवण करून देणारा April may 99 picture लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यातील कलाकार आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल या चित्रपटाबद्दल?
नमस्कार. हा चित्रपट April may 99 हा चित्रपट तुमच्या सगळ्यांच्या बालपणीच्या आठवणीचा आहे. त्यामुळे ह्याला वयाची अट नाही. हा लहान मुलांचा सिनेमा असं नाही आहे, पण प्रत्येक मोठ्या छोट्या मुलांच्या मुलींच्या आठवणीचा हा सिनेमा आहे. तर तुम्ही सगळ्यांनी जरूर येऊन बघा, कारण जी आता लहान मुलं असतील त्यांना ते दिसेल की त्यांच्या आईवडिलांचं बालपण कसं होतं आणि जे आईवडील असतील त्यांना दिसेल की त्यांच्या बालपणात त्यांनी काय काय केलंय आणि त्यांना बरं वाटेल की अरे ही सगळी मजा आपण आपल्या बालपणात केलंय. त्यामुळे हा सगळ्यांसाठी सिनेमा आहे.
या मुलांबद्दल काय सांगणार?
मुलांबद्दल ती समोर आहेत माझ्याबद्दल बरोबर, त्यामुळे त्याला जास्त वाईट बोलू शकत नाही त्यांच्याबद्दल. खूपच <laughs> खूप गुणी मुलं आहेत ती, नाही पण करत जोक सपाट, ती खूप गुणी मुलं आहेत आणि खूप एकतर टॅलेंट खूप आहे सगळ्यांमध्ये, त्या मुलांमध्ये. म्हणूनच ते रोहननी ते मोती वेचत वेचत, म्हणजे असं समुद्रावर जाऊन जे मोती वेचलेत ना, तेही सगळे मोती आमच्याकडे आहेत. तर खूपच चांगलं काम केलं आहे सगळ्यांनी आणि तुम्हाला ते जेव्हा फिल्म रिलीज होईल तेव्हा ते पाहायला मिळालं. म्हणजे मी नुसती स्तुती करून ॲज अ प्रोड्युसर फायदा नाही, तुम्हाला असं वाटलं पाहिजे की त्यांनी चांगलं काम केलं आणि त्यांनी ते कॅरेक्टर जगलेत हे तुम्हाला वाटलं पाहिजे.
काय कथा आहे? अच्छा, ही सुट्ट्यांची कथा आहे, सुट्ट्यांच्या आठवणी आहे, सुट्ट्यांचा प्रवास आहे, गावात घालवलेल्या प्रत्येक क्षणांचा, जसं राजेश सरांनी सांगितलं की गावात घालवलेल्या प्रत्येक त्या वाऱ्याचा, पाण्याचा, सगळ्याचा आवाज, वास, सगळं हा सिनेमा आहे.
तुमची एखादी लहानपणीची आठवण?
माझी लहानपणीची आठवण की माझ्या मावशीच्या गावी जेव्हा मी जायचो संगमेश्वरला, तर तिकडे नदीमध्ये ना छोट्याशा पात्रामध्ये जाऊन मासे पकडायची एक सवय होती, ज्याला तुळसा म्हणतात हे लोक. तर तो तुळसा म्हणजे सगळ्या प्रकारचे मच्छी असतील, म्हणजे फिश असेल, शिंपल्या असतील किंवा क्रॅब्स असतील, हे सगळं एकत्र आणून शिजवणं, त्या त्या पदार्थाला हे लोक तुळसा म्हणतात. तर ते पकडून शिजवून खाण्यापर्यंत एक मजा असायची ना, ती माझी एक छान आणि गोड आठवण आहे.
Thank you.
तुझा काय रोल आहे यामध्ये, काय सांगशील?
नमस्कार, मी श्रेयस थोरात आणि आपल्या या April may 99 फिल्ममध्ये मी प्रसादचं कॅरेक्टर करतोय. प्रसाद हा बेसिकली कृष्णा आणि सिद्धेशच्या दोघांच्या मधला हा एक ब्रिज आहे आणि हे दोघं म्हणजे प्रसादचा वीक पॉईंट आणि कोणी तिसरं चौथं कोणी मैत्रीत आलेलं प्रसादला पचत नाही आणि त्यांना कोणी बोललेलं, त्या दोघांना काही बोललेलं त्याला पचत नाही. आणि फिल्मबद्दल सांगायचं झालं तर ही फिल्म फक्त पोरांची नाही आहे, तर थोरांमधल्या पोरांची पण आहे. सो नक्की बघा.
तुझी चित्रपट करताना काही एखादी आठवण जी कायम लक्षात राहील तुझ्या, अशी कोणती?
ॲक्च्युली पूर्ण शूटच जे आता फिल्म बघतोय आम्ही, तर तेव्हा छोट्या छोट्या आठवणी ज्या BTS आहेत, ज्या बिहाइंड the scenes आहेत, सो त्या आम्हाला सारखे म्हणजे ही फिल्मचं शूटच ही आमच्यासाठी आठवण आहे. म्हणजे त्यासाठी काय असं वेगळी आठवणीची गरज नाही.
जाईची भूमिका तू करतेस तर काय सांगशील?
येस. नमस्कार, माझं नाव साजिरी जोशी. जाई ही एक सकारात्मक व्यक्ती आहे. तिला मैत्री जपायला खूप आवडते, नवीन गोष्टी शिकायला खूप आवडतं, इंग्लिश बोलायला खूप आवडतं, जे तुम्ही टीजरमध्ये बघताय.
हां.
आणि जाई तिचे समर हॉलिडेज, तिला जे म्हणायला आवडतं समर हॉलिडेज किंवा उन्हाळ्याच्या सुट्ट्या ह्या तिघांबरोबर आणि यांच्या संपूर्ण परिवाराबरोबर किंवा त्या गावाबरोबर कसे घालवते हे या फिल्ममध्ये आपण बघू शकतो.
तिघांबरोबर तू एकटीच दिसली आहेस टीजरमध्ये, कसा होता अनुभव, काय सांगशील?
येस. मस्त होता. आमच्या चौघांचीही मैत्री ॲक्च्युली सेटवर जाण्याच्या खूप आधी झाली, कारण आमचं बेसिक वर्कशॉप चालू होते अभिनयासाठी किंवा स्क्रिप्टवरती काम करण्यासाठी. तर तेव्हा आमची मैत्री झाली आणि सेटवरती आम्ही केली, खूप मजा केली, पण कामावेळेस काम पण केलं. त्यामुळे छान बॉन्डिंग झालं. आणि हे मला सांगायला आवडेल की आम्ही चौघजण किंवा सई ब्रह्मे म्हणून आमची जी श्रद्धा आहे, आम्ही सगळे एकत्र सुरुवात करतोय असं वाटतं. त्यामुळे हे सगळं खूप स्पेशल आहे आणि आयुष्यभर हे असंच राहील असं मला वाटतं.
रोलबद्दल तुम्हाला सविस्तर चित्रपट बघितल्यावर कळेल, पण आता एवढं सांगेन की कृष्णा मित्रांसोबत मस्त मौला असतो, त्याला त्याचा मित्रांचा सहवास आवडतो. तिसरा कुठला त्याच्या मित्रांच्या मध्ये आला तर त्याला आवडत नाही, किंवा त्याची एक फिलिंग असते की तू माझा मित्र आहे तर तू माझाच आहेस, तू त्याचा नाही आहेस. तर ती एक फिलिंग त्याच्या मनात आहे. आणि चित्रपटाविषयी सांगायचं झालं तर एक ही आत्ताच्या जनरेशनसाठी एक रिफ्लेक्शन असेल, जे आमच्या वयाचे आहेत त्यांच्यासाठी एक रिफ्लेक्शन असेल त्यांच्या सुट्ट्यांचं, त्यांच्या आठवणींचं. आणि मोठ्यांना एक टाइम मशीनसारखा वर्क करेल हा चित्रपट, जो त्यांच्या 90च्या दशकात त्यांना परत घेऊन जाईल त्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या. म्हणजे तुम्ही तुमच्या खुर्चीवर बसल्या बसल्या 2.5 तासात तुम्ही विहीर पोहाल, तुम्ही वाड्या फिराल, तुम्ही कैऱ्या तोडाल, तुम्ही जे काही तुम्ही लहानपणी केलंय तुम्ही सगळं पुन्हा अनुभवाल.
आणि मजा आहे फिल्ममध्ये, बघा तुम्ही.
तुझी एखादी लहानपणीची आठवण?
माझी अशी कधी गावात आठवण नाही बनली, पण आमचं हे एक असतं की प्रत्येक वॅकेशनमध्ये कुठल्या तरी निसर्गाशी जी कनेक्टेड अशी जागा आहे, म्हणजे जिथे नेचर वगैरे चांगलं आहे, त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक वॅकेशनला नक्कीच जातो. त्यामुळे अशा बऱ्याच आठवणी आहेत माझ्या.
मी कृष्णा कामेरकरच्या बहिणीची म्हणजे श्रद्धा कामेरकरची भूमिका साकारते. आणि जशी प्रत्येक घरातली बहीण भाऊ असतात की सारखे भांडतात किंवा काही झालं की लगेच बहिणी घरी येऊन पचकतात, चोंबडेपणा करतात, तसं थोडंसं माझं कॅरेक्टर आहे. सो पूर्ण ह्याच्यामध्ये काहीही झालं, त्या तिघा मुलांनी काहीही केलं तर पहिले घरी येऊन मीठ मसाला लावून घरी सांगणं हे मेन कॅरेक्टर आहे माझं. सो मला असं वाटतं की सगळ्यांनी नक्की बघावं, तुम्हाला एक नवीन एक्सपिरियन्स मिळेल आणि तुम्ही पुन्हा तुमच्या एप्रिल मेच्या सुट्ट्यांमध्ये जाल.
काय काय केलंस तू?
खूप मजा केली, सगळे एकत्र होतो पहिल्यांदा, त्याच्यामुळे सेटवरती कामाच्या वेळेस काम आणि बाकीच्या वेळेस मज्जा मस्ती करणं, गप्पा मारणं, असं सगळं. सो मज्जा आली खूप.
कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर फुल मीन्स माझं कॅरेक्टर असं आहे की सिद्धेश कधी पण काही कुठेही बोलतो आणि फिल्म बघताना भरपूर मजा येईल तुम्हाला, ही गॅरंटी सांगू शकतो. 90sचं जे जीवन होतं तुमचं, तुम्ही परत एकदा अनुभवू शकता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.